कोणत्याही महिलेमध्ये हे लक्षणे दिसले तर समजून जा ती महिला लाखात एक आहे. या प्रकारच्या महिला आहेत लाखात एक. ज्यालाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तींचे भाग्य रातोरात उघडते. असे मी तुम्हाला सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शारीरिक वैशिष्ट्यांबद्दल सांगणार आहे, ज्यावरून त्यांचे भविष्य आणि त्यांची सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. जर हे गुण त्यांच्यामध्ये कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर समजून जा की ती महिला लाखात एक आहे. अशी महिला ज्याच्याशी लग्न करता तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबात, मित्रांमध्ये, आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. आणि जर हे या प्रकारच्या महिला आणि त्यांचे गुण कोणत्याही महिन्यामध्ये दिसले तर तुम्ही समजून घ्यावे की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयात वास करते आहे. जरी अशी महिला घरात पाऊल ठेवतात तरी ती घराची स्वामी बनते. समस्यांपासून मुक्तता मिळते. घरात आनंद आणि आनंद नेहमीच राहतो. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्व दिले गेले आहे. आपले ज्योतिषशास्त्र इतकं समुद्र आहे की ते प्रत्येक गोष्टीमागील सर्व अर्थांबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देते. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा तेलावर असे काही गुण असतात. आपल्या शरीराच्या रचनेत काही अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचे शरीर वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलेले आहे. रंग, रूप, स्वतःचा विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगवेगळे आहे. म्हणूनच मानवी शरीरावर जे काही खुणा किंवा तीळ आहेत त्यांच्याकडून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. त्याचप्रमाणे या तिळांमुळे आणि या खुणांमुळे आपल्याला भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती मिळते. काही चिन्हे आणि तीळ असे आहेत जे जर महिलांवर काही खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कुटुंबावर होतो. तर चला जाणून घेऊया की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. आता पहिला क्रमांक आहे, ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशालिनी असतात. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. दुसरे म्हणजे ज्या महिलांच्या ओठांवर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की ज्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधीकधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीही देखील राहतात आणि त्याच वेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगले सांगितले तर ते खरे ठरते. तिसरे म्हणजे ज्या महिलांचे पंख मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला त्यांचा चांगलाच फायदा होतो. चौथी गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या नाकाजवळ आणि कानाजवळ तीळ असतो त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान असतात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणतीही समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टींची कमतरता भासू देत नाहीत. क्रमांक 5. क्रमांक 5, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू स्वभावाच्या असतात. त्यांच्या मनात नेहमीच दान आणि परोपकाराची भावना असते. ते स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची चांगलीच काळजी घेतात. ज्या घरात अशा महिला लग्न करतात त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. क्रमांक 6, ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. अशा महिला घरात आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. ज्या घरात ते प्रवेश करतात त्या घरात पैशाचे इतर भांडार नेहमीच भरलेले असते. क्रमांक 7वा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते या प्रकारचे आकार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयामध्ये यश मिळवतात. क्रमांक 8वा, महिलांचे दात. ज्या महिलांचे दात तीक्ष्ण असतात मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत त्यांचे दात काट्यांसारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधीही पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जाते.
क्रमांक 9. ज्या महिलांच्या डोळ्यांच्या बुबुलांच्या कातडी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहेत. काली माता असे मानले जाते की ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते आणि अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. क्रमांक 10. ज्या महिलांचे केस किती लांब आहेत त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांचे संपूर्ण आयुष्य सर्व प्रकारच्या आनंद मिळतो. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये यशही मिळते. क्रमांक 9. महिलांचे कान वरून लांब आणि थोडेसे रुंद असतात आणि खाली लटकवतात अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाची घरात सुख समृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ उभ्या राहिल्या, जर असे झालं तर तिच्या दुकानात गर्दी होत जाते. क्रमांक 12. ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिला त्यांचे संपूर्ण आयुष्य खूप आनंदात घालवतात. क्रमांक 13. ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांच्या शहाणपणाने आणि बुद्धिमत्तेने सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात. त्यांची कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊन दिली नाही. अशा महिलांना आयुष्यात कधीही कोणत्याही मोठ्या आजारांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक 14. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानावरती गालावरती तीळ असतो त्या हुशारीचे लक्षण असतात. असे म्हणतात की अशा महिलांचे कुटुंब नेहमी आनंदी राहते. क्रमांक 15. ज्या महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या खूप भाग्यवान मानले जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ते घर आनंदाने भरलेले असते. ज्या स्त्रीची नाभी खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाची सुख आणि मुलांचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरात त्यांच्यासोबत आनंदाने समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते आणि त्यांच्यासह कुटुंबातील सदस्यांवर तिचा विशेष आशीर्वाद यांचा वर्षाव माता लक्ष्मी करतेच.
क्रमांक 16. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळेच त्यांच्या पतींना आयुष्यात यश मिळते. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी व्यक्तींच्या मागे एका महिलेचा हात असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो. त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यात घर, वाहन इत्यादी अनेक सुखसोयी मिळतात. क्रमांक 17. ज्या महिलांच्या पापण्या जाड असतात त्यांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा महिला घरात गेल्या तर घरातील सर्व समस्या दूर करतात. क्रमांक 19. मित्रांनो, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे जीवन खूप सोपे असते. अशा महिलांना आयुष्यात फारशा अडचणींचा सामना करावा लागत नाही. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदच आनंद घेतो. अशा महिलांच्या घरात नेहमीच लक्ष्मीची कृपा असते. क्रमांक 19. जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेषतः लक्षात ठेवा. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छित आहात तिच्या पायाची करंगळी म्हणजेच सर्वात लहान बोट तुम्ही पाहावे लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रियांशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यात कधीही अडचण येणार नाही. लक्षात ठेवा, स्त्रियांच्या पायाचे करंगळीचे बोट जर भूमीला लागत असेल तर या महिलेशी नक्कीच लग्न करावे. क्रमांक 20. ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात वाद असले तरीही त्यांना कधीही पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यात नेहमीच यश मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, ही जर लक्षणे तुमच्या महिलेमध्ये मिळाली तर समजा ती महिला लाखात एक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.